आज मी बनवणार आहे ही फणसची भाजी, साधी सोधी पद्धत आणि बिना मसाल्याची भाजी. चल बघा. तर फणसची भाजी बनवण्यासाठी लागणारं साहित्य, फणस मी ना अर्धा किलो फणस घेऊन आली आहे. जिरं, मोहरी, अद्रक लसूण पेस्ट एक चम्मच, कांदा, हे थोडंसं खोबरं घेतलं आहे, एक टमाटर आणि सांबार. याचं करायचं आहे पुरणाचं वाटण. काश्मीरी मिरची काश्मीरी मिरची, धनिया पावडर, हळद, थोडासा गरम मसाला, मीठ, कस्तुरी मेथी. गॅस गरम करत आहे, सुरू करत आहे. ह्याच्यावर पतीला ठेवते. आता हा गरम होईल. ह्याच्यात टाकूया ही अर्धा वाटी तेल. तेल आता गरम होईल. तेल तपलं आहे. जिरं, मोहरी टाकायची. मोहरी तडतडली, जिरं टाकायचं आणि आहे एक चम्मच अद्रक लसूण. अरे काय चांगलंच होत. अद्रक लसूण झाला आहे. आता हे वाटण टाकून द्यायचं याच्यात. वाटण टाकून द्यायचं. हे तेल सुटेपर्यंत होऊ द्यायचं.
लोकांना पप्पा.
याला तेल सुटलं आहे आता. याला तेल सुटलं आहे आता. याला कस्तुरी मेथी टाकून द्यायची. कस्तुरी मेथी होऊ द्यायची. आता ही सामुग्री पूर्ण याच्यामध्ये सोडायची.
मीठही टाकून द्यायचा. मीठ हा चवीनुसार टाकायचा. हा फणस हा स्वच्छ धुवून घेतला होता, हा याच्यात सोडायचा. ही भाजी जळली नाही पाहिजे म्हणून थोडासा पाणी टाकायचा. आणि झाकून ठेवायचं. भाजी बघून घेऊ. तुम्हाला जेवढा रस्सा हवा आहे तेवढा थोडंसं पाणी टाकून द्यायचं. बस एवढं पाणी होऊन जाते. याला झाकून द्यायचं. दोन तीन उकळ्या आल्या म्हणजे बंद करून टाकू. आता भाजी बघू, भाजी झाली की नाही. ही भाजी झाली आहे. ह्याच्यात आपण कोथिंबीर सोडून कोथिंबीर सोडून हे झाली ही आपली मस्त रेसिपी अशी झाली आहे.